shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अक्षय तृतीया निमित्त बुधवारी दुचाकी व चारचाकी वाहनांची मोठी प्रमाणात खरेदी झाली. दुचाकीमध्ये इलेक्ट्रिकल तर कारमध्ये CNG आणि EV hybrid करायला ग्राहकांनी मोठी पसंती दिली. नगर शहरातील दलातून दिवसभरात 500 पेक्षा जास्त दुचाकी तर सुमारे 150 विक्रीचा विक्रेत्यांनी अंदाज वर्तवला. अंगणवाडीतील 3 ते 6 वयोगटातील मुलांची नोंद शासनाकडे असते, परंतु खाजगी शाळेतील नर्सरी प्रायमरी शाळांवर नियंत्रण नसते. आता या शाळा व तेथील विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी शासनाकडून प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. मध्यवर्ती शहर ते सावेडी उपनगर परिसराला जोडणारा व वाहतुकीचा प्रमुख रस्ता असलेल्या पत्रकार चौक ते नेप्ती नाका चौक रस्त्याचे काम 80% झाले आहे. या रस्त्याच्या कामात अडथळा ठरणारे लालटाकी येथील वैष्णवी मातेचे मंदिर नागरिकांच्या सहकार्यातून स्थलांतरित करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालय व वारुळचा गणपती परिसर येथील मंदिरेही स्थलांतरित केली जाणार आहेत. त्यामुळे येत्या महिन्याभरात उर्वरित कामे सुरू होऊन संपूर्ण रस्ता नागरिकांना वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. केडगाव येथील हनुमान नगर परिसरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात 7 दिवस चाललेल्या श्रीमद भगवत कथा व शिवलीलामृत कथा पारायण सोहळ्याची रविवारी मोठ्या उत्साहात सांगता झाली. या सप्ताहाचे विशेष वैशिष्ट्ये परिसरातील महिलांनी पुढाकार घेऊन संपूर्ण सोहळ्याचे आयोजन व नियोजन केले होते. शहरातील बागडपट्टी परिसरात राहणाऱ्या एका 22 वर्षीय युवतीच्या नावाने बनावट इंस्टाग्राम अकाउंट तयार करून तिच्या नातेवाईक मित्रमैत्रिणींना अज्ञात व्यक्तीने मेसेज केल्याने तिची व तिच्या कुटुंबियांची समाजात बदनामी झाल्याची घटना समोर आली आहे. युवतीने सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.